नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या दहा लाख आणि पंधरा लाख रुपयांच्या अपघात विम्याची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा ही विनंती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय डाक विभागाच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकेतर्फे रुपये पाचशे पंचावन्न आणि रुपये सातशे पंचावन्न रुपयामध्ये दहा लाख आणि पंधरा लाखांचा अपघात विमा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या ग्राहकांसाठी हा विमा असणार आहे. तर या विम्याची काय वैशिष्ट्ये असणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर niva bupa या इन्शुरन्स कंपनीने हा विमा सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, या विम्याचा जो कालावधी असणार आहे तो एक वर्षाचा असणार आहे. या विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर पॉलिसीधारकाचे वय अठरा ते पासष्ट दरम्यान असावे. कमीत कमी अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्षे वय आवश्यक आहे. तर या विम्यामध्ये जर तुम्ही पाचशे पंचावन्न रुपयाचा विमा खरेदी करत असेल तर तुम्हाला दहा लाखांचा विमा कव्हर होईल आणि जर तुम्ही सातशे पंचावन्न रुपयांचा जर प्रीमियम भरत भरणार असाल तर तुम्हाला पंधरा लाख रुपयांचा अपघात विम्याचा कव्हर मिळेल. जर समजा पॉलिसीधारकाचा अपघाती मृत्यू झाला तर त्याच्या नॉमिनीला दहा किंवा पंधरा लाख मिळू शकतात. सोबतच कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दहा किंवा पंधरा लाख मिळणार. समजा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने हा अपघात विमा काढला आणि त्यानंतर त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्या व्यक्तीला कायमचे अपंगत्व आले तर त्याला दहा किंवा पंधरा लाख रुपयांचे संरक्षण मिळेल. त्यानंतरचं आहे कायमचे आंशिक अपंगत्व. इथे सुद्धा दहा ते पंधरा लाखापर्यंतचा लाभ हा ग्राहकाला मिळेल. दवाखान्याचा जो खर्च आहे तो एक लाख रुपयापर्यंत मिळेल. मुलांचा शिक्षण लाभ पन्नास हजार किंवा एक लाख रुपये मिळेल. मुलांचा विवाह लाभ पन्नास हजार किंवा एक लाख मिळेल. आणि सोबतच इथे महत्त्वाची गोष्ट आहे, वार्षिक आरोग्य तपासणी ही मोफत होणार आहे. या विम्यामध्ये तुम्हाला एक वार्षिक आरोग्य तपासणी मोफत मिळणार आहे. आणि मित्रांनो, या विम्याचा जो वेटिंग पिरियड असणार आहे तो तीस दिवसांचा आहे, म्हणजेच प्रतीक्षा कालावधी हा तीस दिवसांचा असणार आहे. अपघात किंवा सामान्य आजारामुळे प्रतिदिन पाचशे ते हजार रुपये इतकेसुद्धा मिळतील. त्यानंतरचं आहे मातृत्वासाठी सामान्य खोलीसाठी पाचशे किंवा हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा सात सातशे पंचावन्न आणि पाचशे पंचावन्न रुपयांचा अपघात विमा काढायचा असेल तर तुम्ही तुमच्या नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन हा अपघात विमा काढू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.